Welcome to our channel. आज इथे मी तुम्हाला गव्हाच्या पिठापासून छान असा एक प्रकार करून दाखवणार आहे. तर इथे बघा, मी दोन ते तीन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे. मीठ, तिखट, हळद, हिंग, जिरे, ओवा आणि इथे पांढरे तीळ घेतलेले आहेत. तुम्ही इथे काळे तीळ देखील घालू शकतात किंवा इथे कलोंजी देखील घालू शकतात. तर अशा पद्धतीने बघा, इथे मी कसुरी मेथी घातलेली आहे याची चव वाढवण्यासाठी. तर तुम्ही इथे ताजी मेथी देखील चिरून घालू शकतात. तर इथे बघा, मी कडकडीत गरम एक पळीभर तेल घातलेलं आहे. जे आपण वरण वाढायचं, आमटी वाढायचा चमचा आहे, त्या पळीने मी इथे एक पळीभर तेल घातलेलं आहे. गरम तेल घातलेलं आहे, त्यामुळे आपला हा पदार्थ छान खुसखुशीत होईल. तर हे सर्व मोहन मी गव्हाच्या पिठाला व्यवस्थित चोळून घेणार आहे. तर अशा पद्धतीने सर्व बाजूंनी आपल्याला हे पीठ व्यवस्थित या मोहनमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर इथे थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला छान व्यवस्थित याला भिजवून घ्यायचं आहे. ह्या पिठाचा चांगला असा गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि थोडं थोडं पाणी घालून घट्ट असा गोळा आपल्याला तयार करायचा आहे. तर अशा पद्धतीचे हे जे शंकरपाळे आहेत किंवा हे जे असं जे नमकीन एक प्र प्रकार मी तुम्हाला दाखवत आहे. तर आता सणाचे दिवस चालू होतील, तर मुलांना काही ना काही डब्यामध्ये खाऊ भरून ठेवलेला असला म्हणजे आपल्याला थोडं निवांत वेळ मिळतो. नाहीतर आपलं मागे काम असतं आणि मुलांची भुनभुन चालू असते की आई काहीतरी खायला करून दे. म्हणून अशा पद्धतीचा प्रकार तुम्ही करून ठेवा. वयस्कर व्यक्ती देखील हे एकदम सहजरित्या खाऊ शकतात किंवा आता गौरी गणपतीमुळे बरेच जण गावाला जाणार आहे, तर तुम्हाला प्रवासात नेण्यासाठी सुद्धा ही एक छान रेसिपी आहे. तर नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर इथे बघा, एवढं आपलं जे क कणिक तयार झालेली आहे, तर त्याचे तीन गोळे करणार आहे मी आणि तीन अशा पद्धतीने मोठी अशी पातळ पोळी लाटून घेणार आहे. तर इथे मी आधी पीठ व वगैरे न लावता तशीच पोळी लाटून घेणार आहे. जेवढी आपली लाटता येईल तेवढी लाटून घ्यायची आहे. आणि इथे बघा, छान पातळ अशी करण्यासाठी भरपूर मोठी मी इथे अशी पोळी तयार करणार आहे. तर आता बघा, माझी थोडी पोळी चिटकायला लागली म्हणून मी इथे थोडंसं गव्हाचं पीठ टाकून घेतलेलं आहे आणि त्या पोळीला व्यवस्थित मी लावून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने आता आपली पोळी चिटकणार नाही. तर मी इथे बघा, आता व्यवस्थित मोठी अशी पोळी लाटून घेणार आहे. तर तुम्ही देखील अशा पद्धतीचे तिखट शंकरपाळे करून बघितले आहेत का? नसतील केले तर माझ्या पद्धतीने करा. हे शंकरपाळ्याचंच पीठ आहे, पण जरा वेगळ्या पद्धतीने वेगळ्या आकारात केलेलं आहे. म्हणजे बघा, कधी कधी आपली भाजी देखील तीच असते, पण जरा वेगळ्या पद्धतीने कट केली, वेगळ्या आकारात आपण केली तर ती सगळ्यांना आवडते. त्याच पद्धतीने हे देखील एक छान असे खुसखुशीत शंकरपाळेच आहे, पण जरा वेगळ्या आकारात मी तयार केलेले आहे. तर अशा पद्धतीने बघा, माझी पोळी इथे लाटून झालेली आहे. तर इथे मी सर्व पोळीला बघा कशा पद्धतीने कट मारून घेत आहे. तर आधी आडवे उभे कट मारायचे आहेत आणि नंतर तिर तिर तिरप्या आणि आडव्या रेषा मारून व्यवस्थित इथे कट मारून घ्यायचे आहेत. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने करून बघा, खूप छान लागतात. तर एकदम टेस्टी असे लागतात. तुम्ही भरपूर सारी इथे कोथिंबीर देखील टाकू शकतात किंवा भरपूर सारी जी ताजी मेथी आहे ती इथे टाकून घेऊ शकतात किंवा तुम्ही या कणकेमध्ये थोडंसं बटर आणि चीज देखील ॲड करून घेऊ शकतात.
तर अशा पद्धतीने तुमचे बटरी चीजी असे छान असे शंकरपाळे तिखट मिठाचे तयार होतील. तर इथे बघा मी हे सर्व कट मारल्यानंतर बाहेरून आतमध्ये अशा पद्धतीने ह्या सर्व ज्या कापलेल्या पट्ट्या आहेत त्या रोल करून घेणार आहे आणि त्याचं शेवटचं टोक उघडू नये तळताना, त्यामुळे थोडंसं इथे प्रेस करून घेणार आहे. तर बघा किती छान आकार आलेला आहे. तर अशा पद्धतीने वेगवेगळ्या आकाराचे तुम्ही मुलांना खाऊ करून ठेवले तर त्यांना देखील ते हवाबंद डब्यात, ट्रान्सपरंट डब्यात दिसताना खूप छान दिसतात आणि त्यांना ते खावेसे वाटतात. तर अशा प्रकारे बघा आपल्याला हे छान असे रोल करून घ्यायचे आहे. तर इथे बघा मी आधी सर्व तुम्हाला करून दाखवते आणि मग आपण हे तळायला घेऊयात. तर बघा इथे दोन पोळ्यांचं मी करून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे छान दिसत आहेत. तर इथे मी गॅसवरती कढईत तेल तापतच ठेवलं होतं. तर अशा पद्धतीने आपलं तेल छान पद्धतीने तापल्यावर आपण इथे हे एक एक करून सोडून घ्यायचे आहेत आणि सर्व जेवढे मावतील तेवढे इथे टाकून घ्यायचे आहेत. आणि हे आपल्याला बिलकुल घाई न करता मीडियम फ्लेमवर तळायचे आहेत, म्हणजे आतून बाहेरून हे छान तळले गेले पाहिजे आणि छान कुरकुरीत क्रिस्पी असे हे शंकरपाळे म्हणा किंवा क्रीम रोलसारखे हे तिखट क्रीम रोल म्हणा खूप छान लागतात. तर अशा पद्धतीने याला नाव काही द्या, पण हा पदार्थ खूप मस्त होतो. आणि तुम्हाला जर प्रवासात न्यायचा असेल तर बाहेरचे आता पावसाळ्याचे दिवस आहे तर अनहायजेनिक खाण्यापेक्षा आपल्या हाताने तयार करून तुम्ही हे प्रवासात देखील नेऊ शकतात आणि तुमच्या घरच्यांना तुम्ही हे खाऊ घालू शकतात. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि जर माझ्या पद्धतीने तुम्ही करून बघितले असतील तर त्याची चव घेऊन बघा आणि कसे झाले ते नक्की मला कमेंट करून सांगा. तर बघताय ना तुम्ही तळल्यावर किती मस्त दिसतायत ते. तर एकदम भारी असा हा प्रकार तयार झालेला आहे. माझ्याकडे तर पहिली बॅच तळणं झालेली आहे, तर ती तळणं होईपर्यंतच मागे चालू आहे की आई आम्हाला टेस्ट बघायला दे म्हणून. तर अशा पद्धतीने बघा छान गोल्डन ब्राऊन रंगावरती हे तळून घेतलेले आहेत. तर बघा इथे मी सर्व पोळ्यांची लाटून तळून घेतलेले आहे. तर किती सुंदर दिसत आहेत आणि तीळ पण किती छान उठून दिसत आहेत त्यामध्ये. तर हे बघा आकार देखील किती छान दिसत आहे याचा. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि माझ्या पद्धतीने जर तुम्हाला करायचे असतील तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. आणि तुम्हाला अजून यामध्ये काही वेगळे मसाले ॲड करायचे असतील तर तुम्ही करू शकतात. हे बघा मी तुम्हाला हाताने कुस्करून दाखवते किती छान क्रिस्पी असं झालेलं आहे. तर नक्की ट्राय करून बघा आणि गौरी गणपतीच्या तुम्हाला सर्वांना भरपूर साऱ्या शुभेच्छा ॲडव्हान्समध्ये. Thank you, धन्यवाद.